भरलेल्या भाज्या खायला कोणाला आवडत नाही, पण त्यासाठी स्पेशल असा masala बनवावा लागतो. पण असा masala एकदाच बनवून महिनाभर स्टोअर करून कधीही पाहिजे तेव्हा फक्त दहा मिनिटात भरलेल्या भाज्या आपण तयार करू शकतो. हा असा मॅजिक masala वापरून भरलेली भेंडी, भरलेली वांगी, भरलेलं कारलं तसेच सगळ्या प्रकारच्या फळभाज्या बनवून जेवणाची आपल्याला चव वाढवता येते. masala एक आणि भाज्या अनेक. कमी वेळेत एकदम चमचमीत भाज्या तयार करायचा masala कसा तयार करायचा हे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूया रेसिपी. सगळ्यात आधी आपण गॅसवर एक कढई ठेवूया आणि ही कढई आपण गरम करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे आपल्याला स्लो ठेवायची आहे. सर्वात आधी मी एका चमच्याने दोन चमचे धने घेणार आहे. मेजरमेंटसाठी मी इथे चमच्याचा वापर केलेला आहे. दोन चमचे धने घ्यायचे आहेत आपल्याला इथे. आता त्याच चमच्याने आपल्याला भरून घ्यायचं आहे एक चमचा जिरे. आता घेऊया अर्धा चमचा बडीशेप. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर हलवत हलवत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कढईला लागणार नाहीत किंवा करपले जाणार नाहीत. हे सर्व जिन्नस सुगंध येईपर्यंत परतायचे आहेत. आपल्याला हे मसाले महिनाभर स्टोअर करून ठेवायचे आहेत, म्हणून हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग मस्तपैकी सुगंध येत आहे, म्हणजे हे जिन्नस चांगले भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता हे सुके मसाले थंड होत आहेत तोवर आपण बाकीची प्रोसेस करायला घेऊया. आता हे बाजूला ठेवूया. आता पुन्हा त्याच कढईत आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल जसं गरम होईल तसं त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी शेंगदाणा. मेजरमेंटसाठी आपण इथे वाटीचा उपयोग केलेला आहे. इथे मी एक वाटी शेंगदाणा घेत आहे आणि तो या तेलामध्ये छान असा परतून घेत आहे. हे शेंगदाणे कच्चे असल्यामुळे याला आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. जोवर याच्यावरची साल अशी तडतडत नाही तोवर आपल्याला हे शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे आहेत. कलर चेंज झाला की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे त्याच वाटीने एक वाटी किसलेलं खोबरं. आता हे खोबरं पण आपल्याला पर भाजून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं पण लाल रंगाचं होईपर्यंत परतून घेणार आहे. लाल रंग चांगला आला पाहिजे खोबऱ्याला. इथे मी घालणार आहे क मूठभर कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता घातल्याने सुगंध पण छान येतो आणि चव पण मस्त लागते आणि ते आरोग्यास चांगले देखील असतात, म्हणून इथे मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता भाजल्यानंतर त्याचा सुगंध मस्त सुटलेला आहे. आता याच्यामध्ये घालून घेत आहे वीस बावीस लसणाच्या पाकळ्या. सगळे जिन्नस दोन ते तीन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत.
दोन ते तीन मिनिटांनंतर चांगलं परतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे, नाहीतर हे सर्व जिन्नस ओव्हरकुक होऊन जातील. आता हे सर्व पदार्थ आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तोवर आपण दुसरी प्रोसेस करायला घेऊया. इथे आपण जो काही मसाला थंड होण्यासाठी ठेवलेला होता तो घ्यायचा आहे आणि तो मिक्सर ग्राइंडरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला वाटताना जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, दरदरीत असाच वाटून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मस्तपैकी मसाला वाटून झालेला आहे. आता या वाटलेल्या मसाल्यामध्ये थंड झालेले शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे काही वाटण होतं ते घालायचं आहे. वाटण आपल्याला दोन बॅचमध्येही वाटलं तरी चालेल. आता मी इथे एकाच बॅचमध्ये वाटून घेत आहे. हे पदार्थ आपल्याला कोरडेच वाटून घ्यायचं आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कोरडाच जिन्नस वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद, चार चमचे भरून इथे मी घालणार आहे तिखट मसाला. रोजच्या वापरातला इथे तिखट मसाला घातलेला आहे. इथे मालवणी मसाला पण घालू शकता, कांदा लसूण मसाला पण घालू शकता. तुमच्याकडे जो काही तिखट मसाला असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. इथे मी चार चमचे मोजून मसाला घेतलेला आहे. सोबतच चवीसाठी अर्धा चमचा इथे आपण मीठ घालणार आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सर ग्राइंडरला चांगले वाटून घ्यायचे आहेत. जास्त जाडसर पण नाही वाटायचं, जास्त बारीक पण वाटायचं नाही, असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मस्तपैकी मसाला रेडी झालेला आहे. मसाल्याला सुगंध अप्रतिमच सुटलेला आहे. हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्याचा कलर तुम्ही बघू शकता, टेक्स्चर पाहू शकता, मस्त झालेला आहे. एकदाच बनवून हा मसाला तुम्ही महिनाभर एका बाटलीमध्ये स्टोअर करू शकता आणि कधीही bhaji बनवायची असेल तेव्हा वापरू शकता. सकाळी घाई गडबडीच्या वेळेस टिफिन बनवायचा असेल तेव्हा कधीही अशा मसाला वापरून तुम्ही पटकन अशी भरलेली वांगी, भरलेली कारली किंवा भरलेली भेंडी किंवा इतर फळभाज्या पटकन अशा बनवू शकता आणि भाज्यांचा स्वाद देखील अप्रतिमच असेल. जर इथे तुम्ही भरलेल्या भाज्या करणार असाल तर कांदा चिरून या मसाल्यामध्ये घालायचा, थोडी कोथिंबीर चिरलेली घालायची आणि भाज्यांमध्ये हा मसाला भरायचा आणि वरतून भाज्यांवरती थोडा मसाला घालायचा आणि मस्तपैकी वाफेवरती भरलेल्या भाज्या शिजवायच्या. आणि इतर फळभाज्या करणार असाल तर त्याच्यामध्ये हा दोन चमचे मसाला टाकला तरी मस्तपैकी यम्मी अशी bhaji तयार होईल. सकाळच्या धावपळीच्या टायमामध्ये आपली bhaji मिनिटामध्येच तयार होईल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. चमचमीत खा, हेल्दी रहा.